स्कूलच्या ऑफिसच्या डब्यासाठी आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली वालाच्या शेंगांची भाजी बघतो आहे. तर इथे मी एक पाव वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा मस्त स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर कोरड्या करून त्यांना अशा प्रकारे मी तोडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये पाणी घेऊया. पाण्याला छान उकळी आल्यानंतर किंवा पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण शेंगा घालून घेऊयात. शेंगा आपल्याला पहिले उकडून घ्यायच्या आहेत. आज आपण पहिले शेंगा उकडून घेऊन त्यानंतर फोडणी करणार आहोत. ह्यावर झाकण ठेवून घेऊया आणि याला मस्त शिजवून घेऊया. शेंगा शिजतायत तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. 1 चमचा लाल तिखट घ्यायचं आहे, 1 चमचा धणे पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे आणि थोडीशी हळद घेऊया. सर्व मसाले मस्त मिक्स करून घेऊया. या पद्धतीने बनवलेली भाजी ही चवीला खूप छान लागते. त्याचबरोबर नेहमी त्याच त्याच पद्धतीने बनवलेल्या भाज्या करण्यापेक्षा थोडी वेगळी पद्धत म्हणून तुम्ही ही भाजी बनवू शकतात. आपण जे मसाले काढून घेतलेले होते त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि आता इथे शेंगासुद्धा शिजलेल्या आहेत. हे बघा, शेंगा मस्त शिजलेल्या आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि आता आपण फोडणी करूया. फोडणीसाठी एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरं घालूया. त्यानंतर आपल्याला यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या मी इथे जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत, ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. लसूण आपल्याला मस्त परतवून घ्यायचा आहे. अगदी मस्त लालसर रंगाचा होईल तोपर्यंत लसूण आपण परतवून घेऊया. आता लसूणसुद्धा इथे परतवून झालेला आहे. आपण जे मसाल्याची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती यामध्ये आपण आता घालून घेऊया आणि आपल्याला हे मसाले मस्त साधारण 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचे आहेत. तुम्ही एकदा या पद्धतीने भाजी बनवून बघा, खूप छान होते. टेस्टसुद्धा खूप वेगळी आणि मस्त येते. तर इथे मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे, मसाले परतवून झालेले आहेत. हे बघा, मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे. म्हणजे आता इथे मसालेसुद्धा मस्त परतवून झालेले आहेत. साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला मसाला परतवून घ्यायचा आहे. आता आपण जे शेंगा शिजवून घेतलेल्या होत्या ते यामध्ये घालून घेऊया. तर तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही यातील पाणीसुद्धा घालू शकतात किंवा डब्यासाठी सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही फक्त ह्यातील शेंगा यामध्ये घालू शकतात. तर मला डब्यासाठी सुकी भाजी बनवायची होती म्हणून मी आज फक्त यामध्ये शेंगा घालून घेतलेल्या आहे. जर तुम्हाला थोडा रस्सा हवा असेल तर तुम्ही ते पाणीसुद्धा यामध्ये घालू शकतात. चवीनुसार मीठ घालूया आणि हे आता हे मस्त मिक्स करून घेऊया.
भाजी एकदा मिक्स करून त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटासाठी याला वाफ आणायची आहे. आपण शेंगा आधीच शिजवून घेतलेल्या आहे, त्यामुळे आपल्याला खूप जास्त शिजवायची गरज नाही आहे. आणि हे बघा, मस्त सुकी भाजी बनवून तयार आहे. डब्यासाठी तुम्ही ही भाजी बनवू शकतात. नेहमी नेहमी एकाच पद्धतीने बनवलेली एकाच चवीची भाजी खाऊन कंटाळा येतो, तर तुम्ही अशा प्रकारे वेगळ्या पद्धतीने ही भाजी नक्की बनवून बघा. आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.